News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
घोरपडे नाव ऐकलं की आठवतं समाजासाठी उभा असलेला माणूस. केवळ शरीराने नाही, मनानेही पैलवान. गणेश भाऊ घोरपडे. वीर लहुजी यंग ब्रिगेड प्रतिष्ठानचे संस्थापक पैलवान गणेश भाऊ घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त समाजहिताचे उपक्रम राबवले गेले. हिंद सेवा मंडळाच्या पेमराज सारडा महाविद्यालय आणि स्नेहालय संचलित उन्नती बालभवनमध्ये गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. तसंच गोशाळांमध्ये चाऱ्याचे वितरण करून जनावरांचीही काळजी घेतली. वाढदिवसाच्या निमित्ताने समाजासाठी काहीतरी करणं हीच घोरपडे यांची खरी ओळख आहे. त्यांचे काम समाजात प्रेरणा देणारे ठरत आहे.
गणेश भाऊंना सगळे ओळखतात, बरोबर आहे? बरोबर आहे ना? आपल्या सल्लागार समितीमध्ये ते अध्यक्ष म्हणून सुद्धा काम करतात, बरोबर आहे? आपल्या बालभवनासाठी त्यांचं मोठं सहकार्य असतं. म्हणजे प्रत्यक्षात ते हजर जरी नसले परंतु अप्रत्यक्षातरित्या ते खूप आपल्या बालभवनासाठी मदत करत असतात. तसंच एक उत्तर म्हणजे ते तडफदार, तरुण तडफदार कार्यकर्ते आहे सिद्धार्थनगरमध्ये आणि कोणाच्याही समस्या असो ते पटकन सोडवतात. कोणावरही काही संकट असो त्या संकटासाठी ते धावून जातात. खरंच आपल्या सिद्धार्थनगरमधली आन बान शान म्हणजे गणेश भाऊ घोरपडे. आज त्यांचा वाढदिवसानिमित्त आज आपण इथे सर्व जमलो आहोत, तर त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सगळ्यांनी त्यांना खूप खूप शुभेच्छा दिल्या पाहिजे. त्यांच्या हातून असं सामाजिक कार्य घडो, त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि आपल्या बालभवनाच्या सहकार्यामध्ये किंवा बालभवनाच्या कार्यामध्ये सतत त्यांचा अखंड हात असो, हीच ईश्वरचरणी आपण प्रार्थना करूया. आणि त्यांचं म्हणजे मी म्हणते ना की मी जवळजवळ 17 वर्ष झाले, म्हणजे 12-13 वर्ष झाले या बालभवनामध्ये काम करते, परंतु गणेश भाऊंना कधीही फोन करा ते कधीच म्हटले नाही का मॅडम मला हे शक्य होणार नाही. एक काही त्यांच्याबद्दल जर आपण त्यांना समस्या घेऊन गेलो आणि त्यांना जर सांगितलं गणेश भाऊ मला हे काम करायचंय किंवा श्रीकांत भाऊ हे मला काम करायचंय, मला तुमचं सहकार्य पाहिजे, तर त्यांनी एकच उत्तर द्यावं, मॅडम काळजी करू नका, मी सगळं करून घेतो. म्हणजे हे बोलणं आणि त्यांच्या पाठीवर आमचे थाप असणे हे सुद्धा बालभवनासाठी खूप मोठं कार्य आहे. आणि एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून आज आपल्या बालभवनालाही ते लाभले आहे, आपल्या सेवावस्तीलाही लाभले आहे आणि खूपच त्यांचा आदर्श सर्वांनी घ्यावा. आणि खूप म्हणजे त्यांनी त्यांच्या काळामध्ये हे काम ते खूप छान करताय, एज्युकेशन संदर्भात पण ते खूप आपल्याला सपोर्ट करताय, तर त्यांना उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी बालभवनातर्फे त्यांचे मी समस्व खरंच आभार मानते. का सहकार्य ही तर गोष्ट राहिली, पण नुसतं फोनवर जरी बोललं तरी ते काम करतात, तर त्यांना खूप खूप आयुष्य लाभो. आणि त्यांच्या वाढदिवसासाठी आपण एकदा 3 क्लॅप करूया
मार्गदर्शक गणेश भाऊ घोरपडे यांचा आज 38वा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त वीर लहुजी यंग ब्रिगेड ही जी त्यांची संस्था आहे त्यामार्फत आपल्या बालभवनातील मुलांना वह्या, पुस्तकं, त्याप्रमाणे खाऊचं आणि पाण्याची बॉटल आणि तुम्हाला त्या टिफिन वगैरे कॅरी करण्यासाठी काही बॅग्स वाटप करणार आहेत. तर या प्रकारे त्यांचं अनेक मॅडमने आत्ताच सांगितलं की बऱ्याच गोष्टींमध्ये त्यांचं योगदान हे खूप मोलाचं असतं. आणि तसंच आम्हालाही अनुभव आहे की काही तुमच्या काही भागातील मुलांना काही त्रास असेल, काही कोणाला आजारी पडलेले असतील तर आमच्या हॉस्पिटलला ते स्वतःहून फोन करतात आणि सांगतात की अशा अशा पेशंट आहे तर त्याची तुम्ही मदत करा. तर सामाजिक कार्यात त्यांचं खूप मोठं योगदान आहे. त्यांच्या 38व्या वाढदिवसानिमित्त आमच्या हॉस्पिटलकडनं त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आज आपल्या भागातील पैलवान गणेश भाऊ घोरपडे यांचा वाढदिवसानिमित्त उन्नती बालभवन येथे वीर लहुजी यंग ब्रिगेड यांच्या वतीने गरजूवंत मुलांना वह्या पुस्तक वाटप, अजून काही जे उपयोगी साहित्य, पाणी बॉटल, शाळेसाठी लागणारं साहित्य याचं वाटप उन्नती बालभवन येथे त्यांच्या वाढदिवसानिमित्त लहुजी यंग ब्रिगेड यांच्या सौजन्याने करण्यात येत आहे. तरी आपल्या सर्वांच्या वतीने गणेश भाऊ घोरपडे यांना दीर्घ आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी सर्वांच्या वतीने प्रार्थना व मी माझे दोन शब्द संपवतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.